बघा पहिलेच एक मिळाला आहे बघा. अशी चिखलामध्ये असतात ते, मोठ्या साईजचे मस्तपैकी.
उभी झाला
एक भाऊ तिकडे गेलाय, एक भाऊ आणि असे असतात बाकी
असं आहे. याच्यामध्ये
असे चिखलामध्ये गाडलेले आहेत टोक काढून. तर मित्रांनो बघा, आपण मस्तपैकी कालवं साफ करून घेतलेत आणि धुवून पण घेतलीत. आणि त्याच्यामध्ये आपण घेतला आहे कांदा, टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर, मसाला, हळद, मीठ आणि लसूण एवढं साहित्य घेतलं आहे. तर याच्यामध्ये आपण कालवं टाकायला घेऊ. बघा मसाल्यामध्ये मस्त आपली कालवं ना मिक्स करून घेऊ. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, खूप दिवसांनी आलो आहे आपण व्हिडिओ काढण्यासाठी. तर आज आपण व्हिडिओ काढणार आहेत कालवांची. तर कालवं खूप प्रकारे पकडली जातात, जशी बुडी मारून पकडली जातात, सुक्यावरती दगड असतात त्यांवर पकडली जातात, आपण फायपांवर पकडली. जेव्हा खूप पाणी सुकतो तेव्हा आपण सुकल्या एरिया तेव्हा आपण कालवं पकडले जातात. आता आपण आलो चिखलामधली कालवं, चाफून पकडणारी कालवं पकडायची आज आपल्याला. तर बघू आपल्याला किती कालवं भेटतात, कशी भेटतात. तर कालवामध्ये पण साईज छोटे छोटी असतात आणि एक मोठे असतात. आम्ही छोटीला शिपरी बोलतो आणि मोठीला पाख्या बोलतो. तर आपल्याला एवढ्या मीडियम साईजचे भेटणार आहेत. तर शिपरी किंवा पाखी बोलू शकता, दोन दोन्ही बोलू शकता तुम्ही, शिपरीच बोला. तर बघूया आपल्याला किती भेटतात आणि कसे भेटतात, आणि तुम्हाला पण बघायला भेटेल. आणि आजूबाजूला बघता तुम्ही झाडीच झाडीच आहे. आणि तर बघूया, आपल्यासोबत आहेत दोन भाऊ आहेत. तर दोन भाऊ गेलेत शिपरी पकडायला. तर किती भेटतात शिपरी बघायचं आहे. तर चला जाऊया आपण इकडं. तर या साईडला बघा ऑलरेडी उतरलेले आहेत. आणि इथे ना दोघे जण सेफ्टी घालून आलेत, शूज वगैरे. आपण तर काहीच नाही आलंय, दगडं वगैरे आहेत. तर कसे पकडतात बघूया आपली कालवं. आणि मेन कारण एकच आहे, पाणी भरलंय. आता बघूया पाणी भरतीच्या मध्ये आपल्याला किती भेटतात. एक झाली भेटेल चिकन.
मस्ती झाला असते.
बघा पहिलेच एक मिळाला आहे बघा. अशी चिखलामध्ये असतात ते, मोठ्या साईजचे मस्तपैकी.
उभी झाला
एक भाऊ तिकडे गेलाय, एक भाऊ आणि आमच्या गावातला एक काका आहे तो पुढं आहे.
असं आहे.
अशी आहेत ना, अशी ही कालवं चिखलात लपलेले आहेत. चिखलामध्ये आपण कालवा पकडू.
हे चिखलामध्ये म्हणजे जी छोटी छोटी कालवं तयार होतात ना ऑटोमॅटिक, तशी आहेत बघा. बाई कालवं वरती पण आहेत थोडी आणि थोडी चिखलामध्ये काढ. जास्त चिखलामध्ये असली ना तर मग ती खराब होतात, मग वरती पण असतात. चिंबोरी बघा कशी वरती आली. पहिले पुढं जाऊ चालत,
हे बघ, आता टोक करलेला असतो बघ. हे बघ, टोक करलेला असतो ना.
तर माझा मोठा भाऊ दुसऱ्या भावाला शिकवतोय का कसा असतो वरती. असे वरती असतात, टोक वरती काढलेला असतं बघ.
हे बघ, हे बघ, हे समजला. हे बघ,
का असे असतात पाखी,
हे बघ, याच्यामध्ये बघ.
असे चिखलामध्ये गाडलेले आहेत टोक काढून. असं आहे का? यो का बारका आहे
हम्म, बघ.
हे बघा, हा एक आहे ना, हा मस्त साईजचा आहे बघा, चिखलामध्ये काढलाय. असे शोधून सोडून काढायला लागतं. का हा पाखे टाईप आहे, पाखे टाईप निघत नाही बघा. मुल्यात अटकलाय. ही जी साईडला मुले दिसतात ना, त्याच्यामध्ये अटकलाय. आता हे सर्व तुम्हाला बघा अशीच आहे, ते थोडं शोधायला लागतात, बाकी काय नाही. बघा हे थोडी छोटी साईजचे आहेत पण बरे आहेत. आता आपल्याला पाणी बघा खूप स्पीडमध्ये भरतोय. जेवढ्या टायमात भेटतील ना तेवढ्या टायमात आपल्याला कालवा पकडायला लागतील आणि त्याची एक रेसिपी बनवू मस्त की आपली. बघा अशी चिखलात पण काढलेले असतात, अशी शोधून काढायला लागतात, पण डायरेक्ट असं दिसत नाही. दिसल्यास तेवढ्या एवढ्या आता आपली अर्धी तरी झाली असती, पण ती चिखलामध्ये बघा अशी काढलेले आहेत. असं मोठ्या साईजचं आहे बघा पाखे. तर सुरुवातीला नवीन असेल कोण त्याला समजणार नाही, जे डेली येत असतील ना त्याला लगेच समजून जाईल. ते पाय कापाची भीती आहे असा एरिया आहे, असं शोधत काढायला लागतं.
पटकन आपल्याला एवढी जमली, आपली बा टोपली भरली तरी खूप आहे. आणि पाणी भरल्यावर आपल्याला त्या साईडला पार व्हायला लागेल, नाहीतर आपल्याला इथेच राहायला लागेल, कारण पाणी पण फास्ट आहे, उधाण मोठं आहे ना, त्याच्यामुळं पाणी पण फास्ट भरते. असे वरती पण असतात, खाली पण असतात. तर मग माझ्या दुसऱ्या भावाने एवढी शोधलीत, एवढी कालवा शोधलीत, जेवापुरती लगेच झालं बघा. आहेत खूप आहेत, पण थोड्या छोट्या साईजचे आहेत, त्याच्यामुळं कन्फ्युजन होते, छोटा गोल आहे का मोठा गोल आहे. आणि ते चिखलामध्ये पण माखलेले आहेत, ते समजून नाहीत. तर मग जे हात चापून चापून त्याला काढायला लागतात, नाही तर काढले नाही तर समजणार नाही, असे भेटणार पण नाही. त्याच्यामुळे पहिले काढायला लागतात आणि काढून बघायला लागतात छोटा गोल आहे का मोठा गोल आहे. असे वरती वरती खूप आहेत. इचे गावात पाय कापला असतो, असे छोटे छोटे आहेत. आता याच्यामध्ये पण खूप आहेत, बघून काढायला लागतील. आता पाणी भरत चालायचं ऑप्शन नाही आपल्यासाठी, म्हणून घे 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 करतो. आणि बाल आपली टोपली भरली का मग डायरेक्ट घरी जाऊ आणि फोडून recipe बनवू. तर असे तरते पण आहेत आणि चिखलामध्ये पण आहेत अशी साईज. आणि अशी इलीने पण चिखलामध्ये थोडीशी गाडलेले आहेत फटीमध्ये, बिलामध्ये. तर मित्रांनो मग या साईडला खूप आहेत दगडं, पण आपण बिना सॉक्स किंवा बिना शूजने आला तर थोडासा पाय कापतात. त्या साईडला कमी आहेत असे, तिकडं भाऊ आणि दोन भाऊ आहेत माझे तिकडे, तर तिकडंच जाऊया, कारण त्या पाय कापतात जास्त. कारण तो बोलेला पाय कापतील शूज घाल म्हणून, तर आपण नाही घातले, कारण आपण डेली येतो तर सवय आहे, थोडेसे पाय कापले तरी चालतात. जास्त फक्त डीपली नाही कापला पाहिजे, वरवरून कापले तरी चालतील, कारण आम्ही कोली आहोत, आम्हाला सवय अशी छोटे छोटे पाय बी वगैरे प कापून घेण्याची. आणि मच्छीचं जर लागतातच काटे वगैरे, चिंबोरी मच्छी, आणि कालवचे पण पाय कापतात, तर काढतावाले पण कापतील, चालतावाले पण कापतील. तर बघूया.
ओपन झालेले बघा, असे मारतात पण हा पण ओपन झाला आहे, या साईडला पण ओपन झाले, असे ओपन झालेले पण असतात. ओपन झाले ना तर काय टाईम नंतर तो पण हळूहळू तयार होत जाईल, कारण कालवा अशीच तयार होतात.
जोडपच याचा ही फट आहे बाई. ही
तर मित्रांनो बघा कसे आहेत, याच्यामध्ये दोन टाईपमध्ये आहेत, एक वरती आहेत आणि एक लांबडे असतात. हे आहेत ना, हे लांबडे ते चिखलामध्ये लपलेले आहेत आणि हे आपले वरती दिसतात ना, छोटासा दगड आहे पण त्याला पाच सहा आहेत.
अशी फट असेल ना त्या मास फक्त निघल.
हा एक एवढा तरी साईजचा गोला पाहिजे.
हम्म. हे नसतील बघ.
इथं दगड आहेत छोटे छोटे घाललेले आहेत. असं बघा, लांब लांबडा आहे, लांबडा. थोडीशी फट चिखलाच्या बाहेरून काढलेली अशी, ते कसं मारलं बघा, कारण हाताचं काम नाही याच्यामध्ये. हाताने वळायला गेलो ना डायरेक्ट हात कापून जाते. आणि चिखलामध्ये का माखलेले आहेत काय तर समजून नाही येत, त्याला चेक करायला लागतात. मोठ्या साईजचा खराब झालेला आहे, पण मोठ्या साईजचा होता. एवढी कालवा जमली. तर इथं बघा खूप पाणी भरलं आहे, नाही नाही कमरेपर्यंत भरलं आहे. आलतो तेव्हाच कमरेवर, आलतो ना तेव्हाच कमरेवर होता, आता कंप्लीट पोटाच्या वरती आला असेल. जास्त तर मानेच्या जास्त असेल, जास्त पण होईल भरोसा नाही. पोहत पोहत जायला लागेल. आपली बॅग आणली, बॅग भिजणार नाही तर बरं आहे. त्याच्यामध्ये मोबाईल आहे, नाही तर मोबाईल पण खराब होऊन जाईल पाण्यात भिजला तर. तर मित्रांनो पाणी जास्त वाढलं आहे, आता आपण त्या साईडला जाऊ, कारण पाणी थोडंसं कमी आहे आताच ऑलरेडी. आपण त्या साईडला जाऊ, भाऊ या साईडला शोधतात, आपण त्या साईडला जाऊ, त्या साईडला शोधू, त्या साईडला पण आहेत. पाणी किती बघायला लागेल आणि हळूहळू जायला लागेल. एक तर आपण पायात काय घातला नाही, वरून फास्ट फास्ट गेलो ना तर डायरेक्ट पाय कापतील. आता डाऊन आहे तर डायरेक्ट पायाखाली काय आला ना तरी पटकन कापला. हो, इथंच एंट्रीलाच कमरेवर पाणी आला.
झाला पाणी छाती बस झाला. पण थोडासा डीपले मधोमध, त्याच्यामुळं पाणी जास्त आहे. या साईडला पण कालवा पण ओपन झालेले आहेत. चढता वेळेस पाय कापतात. बघा सुरुवातीला दिसलेत आपल्याला, ही ओपन झालेत, अशी मोठी साईजची भेटली होती. तर आज पाणी फास्ट भरते ना, त्याच्यामुळं आपण जी साईजची भेटतात ना ती घेतलीत. तर मित्रांनो बघा डायरेक्ट तिकडून उतरून डायरेक्ट या साईडला आल्यात, खुशीमध्ये झाले, कारण त्याच्या हातामध्ये वेट आहे ना, त्याच्यामुळं असा उचलून द्यायला थोडा प्रेशर येईल आणि चालायला पण पाय कापतील, कारण दोघांचे पण शूज निघालेत. कारण कधी कधी चिखलामध्ये शूज राहत नाही, सुरुवातीला राहिले नंतर निघाले. आता असं असं जाऊन त्या वरती जाऊ, डायरेक्ट घरी जाऊन तुम्हाला दाखवतो आपले कालवं किती आहेत ते. तर मित्रांनो बघा ही छोट्या भावाने काढली आणि मोठ्या भावाने काढली, बघा एवढे काढले. आता यांना पण फोडू, आता यांना डायरेक्ट फोडू आणि डायरेक्ट recipe करायला सुरुवात करू. तर चला फोडून घेऊ आणि पटापट आपण फ्रेश पण होऊन घेऊ आणि डायरेक्ट रेसिपीची तयारी करू. तर चला. तर मित्रांनो बघा आपण मस्तपैकी कालवं साफ करून घेतलेत आणि धुवून पण घेतलीत आणि त्याच्यामध्ये आपण घेतला आहे कांदा, टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर, मसाला, हळद, मीठ आणि लसूण एवढं साहित्य घेतलं आहे. आणि आपली आता टोपशी टोपशीमध्ये तेल टाकलं आहे आणि ते गरम करायला घेतलं आहे. आणि तर मित्रांनो आपण बघा त्याच्यामध्ये टोपशीमध्ये तेल टाकलेलं आणि गरम झाल्यानंतर ना कांदा टाकून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण कांदा शिजवून घेऊ मस्तपैकी आणि लसणाचे ना आपण छोटे छोटे पीस करून घेऊ. आता आपण लसूण टाकून घेऊ. आता याच्यामध्ये जेवढे पण साहित्य घेतल्यात ना सर्व टाकायचे आहेत, फक्त कोथिंबीर सोडून.
घे तुझे चांगली घे, मसाल्याची मस्त जमते.
आता याच्यामध्ये आपण कालवं टाकायला घेऊ.
तर बघा मसाल्यामध्ये मस्त आपली कालवा ना मिक्स करून घेऊ. बघा मस्त आपले कालवाचा कलर दिसतोय मसाल्यामध्ये मिक्स झाल्यावर. आता आपण त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकून घेऊ. आपल्या सुरुवातीलाच भारी रेसिपी दिसते. आता याला सर्व मिक्स करू आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला. तर याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेतलं आहे. आता याला ना थोडासा मीठ टाकून घेऊ आपल्या कालवण पुरता आणि याला मिक्स करू आणि मस्तपैकी पंधरा वीस मिनटं शिजवायला ठेवू. तर बघा आपलं कालवा मस्त होत चालली. अजून थोडासा याच्यामध्ये पाणी टाकू. थोडासा तुम्हाला जास्त ग्रेव्ही पाहिजे तर जास्त पण टाका आणि मीडियम मीडियम ग्रेव्ही पाहिजे तर कमी टाका, नाही तर जास्त पाणी टाकून तुम्ही जास्त शिजवू शकता, मग तुम्हाला जास्त कमी ग्रेव्ही होईल आणि एकदम जाडजड रस्सा खायला भेटेल. तर याला पण ठेवून देऊया वीस मिनटं. तर मस्तपैकी बघा ग्रेव्ही होत चालली, तुम्हाला दाखवतो. आपली बघा जाड जाड ग्रेव्ही होत चालली बघा. अजून थोडासा पण ग्रेव्ही बनवू, मग खावायला मजा येईल. तर याला आपण थोडासा शिजून घेऊया. तर मित्रांनो आपली बघा कालवं रेडी झालेले आहेत आणि वरून आपण कोथिंबीर टाकून घेऊ. मस्तपैकी आपली रेसिपी झालेली आहे बघा, एकदम भारी रेसिपी झाली आहे बघा. कशी झाली बघा मित्रांनो रेसिपी आपली, एकदम भारी मस्त चमचमीत. आता खायला एकदम भारी. भाकरीने भाकरीने पण खाऊ शकता किंवा चपातीने पण खाऊ शकता, नाहीतर भातावर पण तुम्ही खाऊ शकता. तर अशी आहेत आपली कालवाची रेसिपी.